सोहळा आहे माऊलींचा.
नाही नाही, आम्ही दरवर्षीप्रमाणे काय करतो, नवीन नवीन काय असं करता येईल असं बघतो. पालखी आम्ही ज्यावेळेस उतरवतो त्यावेळेस आमच्या तरुणांना एक वेगळे पण म्हणून टी शर्ट असतात. आम्ही एक युवक लोक टी शर्ट आणतो. त्या टी शर्टमुळे काय होतं, पालखी व्यवस्थित उतरवली जाते. एक हे टी शर्टचा बारकोड राहतो, म्हणजे थोडक्यात पालखी व्यवस्थित उतरून व्यवस्थित दर्शन कसं मिळेल इथल्या वारकऱ्यांना, स्थानिक लोकांना, हे आमचं प्राधान्य लक्ष असतं. कारण इथं विसावा म्हणजे दर्शनासाठी विसावा आहे ना खास, हे आमचं प्राधान्याने लक्ष असतं. बाबा पालखी आली इथं सगळ्यांना दर्शन व्यवस्थित मिळावं. आमचे नेते बाबासाहेब जाधवराव, दादासाहेब जाधवराव यांच्या मार्गदर्शना ह्या मार्गदर्शनाखाली ही सर्व चालते इथं व्यवस्थित.
इथं पालखी किती वेळ थांबते?
एक चाळीस मिनिटे असते.
या पालखी विसाव्याचं काही महत्व आहे?
ना पहिल्यापासून जे आता आम्हाला पण नाही सांगता यायचं, पण जुने लोक आहेत ना त्यांच्यापासून जे आम्हाला जो झेंडेवाडी गावाला जो मान आहे ते आमचं भाग्य आहे की एवढा मोठा मान आहे, पालखी तर थांबती माऊलींची, विसावा करते, ह्या लय म्हणजे जीवनातला आमच्या एक लय मोठा क्षण आहे.
पंचक्रोशीतली कुठली कुठली गावं दर्शनाला असतात इथं?
आमच्या दिवे पंचक्रोशीतले सगळे गाव आहेत, सासूर बसून पवारवाडी, दिवे, काळेवाडी, अख्खा तालुका इथं असतो स्वागतासाठी.
दर्शनासाठी काय विशेष ग्रामस्थ?
दर्शनासाठी दर्शनबारी केलेली आहे आम्ही. तिथं आमचे जे युवक असतात, शंभर एक युवक असतात, पोलीस प्रशासन असतं, ते योग्य पद्धतीने नियोजन करतात किंवा प्रत्येकाला प्रत्येकाला दर्शन मिळालं पाहिजे. आणि जे आपले सरकारी अधिकारी येतात त्यांचा आम्ही सन्मान करतो.
तर घाटाच्या खालचे जे भाविक असतात ते दर्शनाला इथं आले काय असं लोड येतो?
नाही, लोड येतोच, पण आम्ही नियोजन व्यवस्थित करतो, त्यामुळे लोड काय एवढा जाणवत नाही आम्हाला.
शुभेच्छा तुम्हाला. आगमन तुमच्या गावामध्ये होत तर ग्रामस्थ म्हणून तुम्ही काय काय तयारी केलेली आहे स्वागताची?
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचं उद्या आमच्या गावामध्ये आगमन होते. त्यांच्या स्वागतासाठी आम्ही या ठिकाणी सभा मंडपाची तयारी केलेली आहे पूर्णपणे.
स्वागत.
आदरणीय दादासाहेब जाधवराव, बाबासाहेब जाधवराव यांच्या माध्यमातून या ठिकाणी पालखीचे पूजन केलं जातं. आलेल्या वारकऱ्यांचं आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत करतो. त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आरोग्य निवारा कक्ष आम्ही तयार केलेला आहे. वारकऱ्यांना माऊलींच्या रथाचं, माऊलींच्या पालखीचं व्यवस्थितरित्या दर्शन व्हावं त्यासाठी आम्ही दर्शन बारी सुद्धा या ठिकाणी चालू केलेली आहे आणि त्याचा आम्ही दरवर्षी त्या दर्शन बारीचा माऊलींच्या वारकऱ्यांना योग्य ते आम्ही फायदा करून देत असतो.
ग्रामस्थांमार्फत तरुणांचा काय आजपर्यंत पालखी सोहळ्यामध्ये काय काय बदल जाणवले आणि यंदा तुमच्या तयारीत काय वेगळं पण आहे?
नाही, दिवसांदिवस कसं आहे फरक होत चाललाय. पहिले वारी म्हणजे लहान असायची, आता म्हणजे म- भरपूर लोक म्हणजे वारकरी आणि बदल होत चाललेला आहे जास्ती. आता हे कवाय नाही हे केलेलं आहे म्हणजे बदलच आपण करीत चालू ना. सगळ्या वारकऱ्यांची सोय झाली पाहिजे.
म्हणजे अशा पद्धतीने आपण करीतोय. म्हणजे कुणालाच अशी कमतरता नाही पडली पाहिजे, सगळं व्यवस्थितपणे केलेले जात आहे.
झेंडेवाडी ग्रामपंचायतच्या वतीने आमचे मार्गदर्शक आदरणीय बाबा जाधवराव यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी सर्व तरुण एकत्र येतात व आमचा अ, एवढा आम्हाला अभिमान वाटतो की आळंदी ते पंढरीच्या वारीमध्ये दिवे घाट एवढा अवघड असा चढून आल्यानंतर जे पालखी उतरवण्याचा मान आम्हा तरुणांना मिळतो, ह्याच्यासारखा आनंदी क्षण कधीच नसतो, वर्षातून एकदा येतो. हे आमचं भाग्य आहे.
काका, तुम्ही